नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. एका दिवशीच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पैसे मित्रांनो, बघू शकते बघा. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 75% पीक विमा जमा होणार आहे. नेमकी बातमी आहे का आपण सविस्तर बघूया मित्रांनो. पण त्याच्या अगोदर तुम्ही या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर आता समोर बघूया एकनाथ शिंदे यांनी काय सांगितले ते. हे बघा, महाराष्ट्र सरकारने खरीप पीक विमा योजना 2023 आणि 24 अंतर्गत 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा वितरित करण्यास सुरुवात केली आहे. याआधी विमा रकमेत 25% पहिला हप्ता शेतकऱ्यांना दिला होता. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांना 25% आगाऊ रक्कम म्हणजे आपण त्यांना अग्रिम म्हणतो ती वाटप झाली होती. पण आता शेतकऱ्यांना आशा लागली होती 75% पीक विमा कधी मिळणार. आता त्याचा मुहूर्त ठरलेला आहे मित्रांनो. आज आहे एकादश, एकादशीच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांना 75% पीक विमा मिळणार मित्रांनो. म्हणजे एकूण आता शेतकऱ्यांना 100% पीक विमा होणार आहे. आता 75% पीक विमा मिळणार, मग कोणत्या जिल्ह्यांचा मिळणार, किती शेतकऱ्यांना मिळणार किंवा 75% पीक विमा म्हणजे किती रक्कम असते याबद्दल सविस्तर खुलासा आपण समोर करणार मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका मित्रांनो. चला आपण समोर टप्प्याटप्प्याने दाखवतो. हे बघा, याच्या अगोदर 25% पीक विमा वाटप झाला, नंतर आता उर्वरित 75% उद्यापासून म्हणजे सोमवारपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जाईल मित्रांनो. आता त्याची प्रक्रियासुद्धा चालू झालेली आहे, कारण कोणतेही पैसे द्यायचे असले डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात नसतात. ते पैसे डायरेक्ट मंत्रालयामधून पास होतात, नंतर विमा कंपनींना जातात. विमा कंपनीचे प्रतिनिधीकडून मित्रांनो जिल्हास्तरीय हस्तांतर होतात, त्यांच्याकडून याद्या ते आपण शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असतो. अशा शेतकऱ्यांच्या जिल्हावाईज याद्या असतात मित्रांनो. जिल्हावाईज याद्यानंतर त्या प्रत्येक शेतकऱ्यांना डिवाईज होतात विभागावाईज मित्रांनो. आता काही ठिकाणी 5 कंपन्या आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कार्यरत करतात मित्रांनो. त्यापैकी आता कोणत्या कंपनीने ते भेटते त्यांची विभागवाईज गणना होत असते मित्रांनो. त्यानंतर शेतकऱ्यांनी कापसासाठी कोणता भरला आहे, सोयाबीनसाठी कोणता आहे, तुरीसाठी कोणता आहे, उडीसाठी, मुगासाठी कोणता आहे, असे टप्पे वेगवेगळे पडलेले असतात मित्रांनो. ते बघूया आपण समोर. हे बघा, 75% उद्या म्हणजे सोमवारपासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित होत आहे मित्रांनो. 75% पीक विमा वितरित केलेल्या 16 जिल्हे मित्रांनो. आता हे 16 जिल्हे त्यांना 75% पीक विमा मिळणार मित्रांनो. याच्या अगोदर सुद्धा 16 म्हणजे जवळपास आपल्याला किती मिळाला होता, 25% पीक विमा मिळाला होता शेतकऱ्यांना. तर आता काही शेतकऱ्यांना राहिलेले सरसकट शेतकऱ्यांना 75% मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना 25% पीक विमा मिळाला नव्हता अशा सुद्धा शेतकऱ्यांना आता उर्वरित 25 प्लस 75 म्हणजे एकूण 100% शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार मित्रांनो. हे बघा, बघतो सांगतो तुम्हाला. त्यामध्ये 1 नंबरला आहे अहमदनगर जिल्हा मित्रांनो. याच्यामध्ये एकूण जवळपास 12 महसूल मंडळाचा समावेश करण्यात आला आहे मित्रांनो. त्याची यादी तुम्हाला लागणार ना कमेंट बॉक्समध्ये देण्यात येईल मित्रांनो. नंतर आहे यवतमाळ जिल्हा मित्रांनो. याच्यामध्ये सुद्धा जवळपास 4 तालुके घेण्यात आलेले आहे मित्रांनो.
नंतर आहे परभणी जिल्हा, बीड जिल्हा मित्रांनो. बीड जिल्हा आपला सर्वांनाच माहिती कृषी मंत्र्याचा जिल्हा आहे, त्यामुळे सरसकट पूर्ण जिल्हा 100% जिल्हा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप होणार मित्रांनो. कारण काय, कृषी मंत्र्याचा जिल्हा म्हणलं साहजिकच 100% सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे, याबद्दल काही शंका नाही. त्यानंतर आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 7 महसूल मंडळ घेण्यात आले मित्रांनो. नंतर धुळे आहे, त्यानंतर लातूर जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास किती 4 लाख शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये समावेश करण्यात आलेला मित्रांनो. काही शेतकऱ्यांना 25% पीक विमा मिळाला होता तर काहीला मिळाला नव्हता. असे धरून पहिल्या टप्प्यामध्ये 4 लाख शेतकरी आहे मित्रांनो. नंतर आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास एकूण 4 तालुक्यामध्ये 12 महसूल मंडळ समावेश करण्यात आले आहे. त्यानंतर अमरावती सुद्धा आहे, छत्रपती संभाजीनगर मित्रांनो, सोलापूर आहे, अकोला आहे, बुलढाणा मित्रांनो. बुलढाण्यामध्ये सुद्धा जवळपास 70% शेतकऱ्यांच्या खात्यात आता 25% अग्रिम जमा झाली होती मित्रांनो. आपल्याला माहिती आहे काही दिवसापूर्वी राज तुपकर यांनी आंदोलन केले होते. त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना रातोरात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले होते मित्रांनो. जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये तिथं 4.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25% अग्रिम जमा झाला होता. पण त्यानंतर सुद्धा काही शेतकऱ्यांना अग्रिम जमा झाला नव्हता. उर्वरित शेतकऱ्यांना 25 प्लस 75 आता 100% शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामध्ये काही शेतकऱ्यांना 25% झाला होता तर काहींना आता 75% होणार मित्रांनो. आता समोरचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास एकूण 4 महसूल मंडळाचा समावेश करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा 25% अग्रिम अगोदर वाटप झालेलं होतं मित्रांनो. या जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिम वाटप झाल्यानंतर 75% बाकी होता, तिथं सुद्धा मिळणार आहे. नंतर आहे जळगाव जिल्हा मित्रांनो आणि वर्धा जिल्हा. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार मित्रांनो. आता आणखी समोर बघूया आपण. हे बघा, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा हेक्टरी 29,000 रुपये मिळत आहे. सर्वात जास्त बीड जिल्ह्यातील शेतकरी खूप नशीबवान आहे. अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास प्रति हेक्टर 29,000 रुपये मिळत आहे. कारण काय, कृषी मंत्र्याचा जिल्हा आहे, साहजिकच तिथं मिळणार मित्रांनो. काही जिल्ह्यांना तर 10,000 रुपये तर काही जिल्ह्यांना 5,000 रुपये, म्हणजे असा भेदभाव होत आहे मित्रांनो. आता हा भेदभाव का होत आहे कोणाला सुद्धा याचं माहीत नाही. फक्त कृषी मंत्री यांचा जिल्हा आहे अशा ठिकाणी 29,000 रुपये प्रति हेक्टर, तर सामान्य जिल्हा आहे. त्यामध्ये काही बुलढाणा जिल्हा असू द्या, चंद्रपूर असू द्या, तिकडं नांदेड, आपलं छत्रपती संभाजीनगर असे जिल्हे आहे. अशा जिल्ह्यांना सर्वात कमी पीक विमा मिळते. याचं कारण आता अद्याप काही समजलं नाही. तिकडे नुकसान भरपाई होऊ शकते, इकडेही होती, तिकडे गारपीट झाली, इकडे सुद्धा झाली, तिकडे शेतकरी इकडे शेतकरी, पण शेतकऱ्यांसोबत भेदभाव, कारण काय तिकडं कृषी मंत्र्याचा जिल्हा आहे, हा कृषी मंत्र्याचा जिल्हा नाही मित्रांनो. त्यामुळे काही जिल्ह्यांना लगेच 5,000 रुपये मित्रांनो. आता धुळ्यासारखे जिल्हा आहे अशा ठिकाणी फक्त 5,000 रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई मिळाली. त्यानंतर आहे परभणी व नांदेड जिल्हा यामध्ये सुद्धा वितरणास सुरुवात होत आहे मित्रांनो. बीड जिल्ह्यामध्ये 8 लाख शेतकरी मित्रांनो, 8 लाख शेतकऱ्यांना 75% मिळणे अपेक्षित आहे मित्रांनो. सर्वात जास्त संख्या म्हणली तर बीड जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 8 लाख शेतकरी पात्र झालात, म्हणजे जवळपास 70 ते 80% सरसकट शेतकरी तिथले पात्र मित्रांनो. हे बघा, जवळपास 75% पीक विमा आहे. त्यानंतर जानेवारी 2015 म्हणजेच मित्रांनो जानेवारी 2015 ने 15 जानेवारी 2024 पासून हा पीक विमा सुरू होऊ शकतो असे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी काही दिवसापूर्वी इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा सांगितले मित्रांनो. त्यांनी असे काही निकष लावले होते, ते निकष शेतकऱ्यांसाठी हितक होते, ते निकष आता काढून टाकणार आले. त्यांनी सांगितलं NDRFच्या निकषापेक्षा परत आम्ही शेतकऱ्यांना जास्त देतो मित्रांनो. म्हणजे NDRF ज्या ते शेतकऱ्यांना जवळपास किती 13,000 देत होते, हे 26,000 मित्रांनो. पण हे सरसकट सर्व जिल्ह्यासाठी मिळत नाही मित्रांनो. आपण बघितलं काही जिल्ह्यांना 5,000 रुपये मिळत आहे, तर काही जिल्ह्यांना 10,000, तर काही जिल्ह्यांना 29,000. हे निकष कोणासाठी आतापर्यंत शेतकऱ्यांना समजलं नाही मित्रांनो. त्यांनी काय सांगितलं, 3 हेक्टरची मर्यादा, तुमच्याकडे जर 3 हेक्टर असेल तर 3 हेक्टरपर्यंत जर तुम्हाला 13 भेटत असेल तर तुम्हाला 39,000च्या आसपास म्हणजे मिळू शकते मित्रांनो. पण ही 100% मिळाली तेव्हा आहे, 25% अगोदर मिळाली, आता जर 75% आता मिळाली तर हे शेतकऱ्यांना मिळणार मित्रांनो. राज्यात जवळपास महाराष्ट्रामध्ये 5 विमा कंपन्या शासनाच्या वतीने पीक विम्याचे वितरण करते मित्रांनो. 2 विमा कंपन्या वितरण सुरू सुद्धा केलेले आहे, इतर तिन्ही लवकर सुरू करतील मित्रांनो. राज्य सरकारने पहिल्या टप्प्यात जवळपास 48 कोटी रुपये आणि दुसऱ्या टप्प्यात 724 कोटी रुपये वितरणास मान्यता दिली मित्रांनो. म्हणजे 26 जानेवारी ते 15 जानेवारीच्या आसपास सर्व शेतकऱ्यांना 25% व राहिलेला बाकी शेतकऱ्यांना 75% वाटप होणार मित्रांनो. अशी माहिती मीडिया रिपोर्टनुसार समोर आली मित्रांनो. माहिती कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तो.